हरिओम. महर्षी कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृंग कृतांतकृत. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक सत्तर आणि नाम आहे पाचशे एकतीस. महर्षी कपिलाचार्य. कपिलाच महर्षी कपिलाचार्य सांख्यशास्त्राचे प्रणेते. सिद्धानाम कपिलो मुनिः. कपिल मुनी जन्मजात सिद्ध आहेत आणि त्यांना आदी सिद्ध असे म्हटले जाते. हे सांख्यशास्त्राचे आचार्य आणि संपूर्ण सिद्धांचे गणाधीश आहेत. गीता दहा सव्वीस मध्ये कपिल मुनी नाम भगवंतांनी आपली विभूती म्हटले आहे. प्रत्येक कल्पात जन्मजात सर्व सिद्धींसह महर्षी कपिल अवतरित होतात. कर्दम ऋषी व देवहूती यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन स्वतःच भगवंताने कपिल मुनी म्हणून जन्म घेऊन लोप पावलेला सांख्ययोग सांगितला. विद्वानांच्या मते दोन कपिल मुनी असल्याचे सांगितले जाते. कपिल मुनींनी आपली माता देवहूती हिला सांख्यशास्त्रज्ञानाचा उपदेश केला. तिने ध्यानयोगाने नित्यमुक्त परमात्मा स्वरूप भगवंतांना प्राप्त करून घेतले. ज्या स्थानावर तिला सिद्धी प्राप्त झाली ते परमपवित्र क्षेत्र त्रैलोक्यात सिद्धपूर नावाने प्रसिद्ध झाले. देवहूती नदीच्या रूपात परिणत झाली. ती सिद्धगणांकडून सेवन केली जाणारी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी श्रेष्ठ नदी ठरली. कपिलाचार्यांनी पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय व मन, बुद्धी, अहंकार, चित्त अशी चोवीस तत्वे सांगितली व काल जे आपल्या मायेच्या द्वारे सर्व प्राण्यात जीवरूपाने व बाहेर कालरूपाने व्याप्त आहेत ते भगवान पंचवीसावे तत्व आहेत. तेच वासुदेव होत. भागवत तृतीय स्कंदाच्या दहाव्या अध्यायात यावर सखोल प्रकाश टाकला आहे. तो मुळातूनच वाचनीय आहे. अशा महर्षी कपिलाचार्य श्री विष्णूंना जाणून घेऊ. पाचशे बत्तीस. कृतज्ञ. विश्वरूप व आत्मरूप याआधी ब्याऐंशी वे नामविवरण झाले आहे. अहमात्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः अहमादिश्च मध्यम भूतानामंत एवच. गीता दहा वीस. सर्गाणाम सर्गाणाम आदिरंतश्च मध्यम चैवाहमर्जुन. गीता दहा बत्तीस. विष्टभ्याम्यहमिदं कृत्स्नम मेकांशेन स्थितो जगत. दहा बेचाळीस. संपूर्ण प्राण्यांच्या आदी मध्य आणि अंती मीच आहे. संपूर्ण सर्गाच्या आदी मध्य आणि अंती मीच आहे. संपूर्ण प्राण्यांचे जे बीज आहे ते मीच आहे. कारण माझ्याशिवाय कोणीही चर अचर प्राणी नाही. भगवंतातच सृष्टीरूपाने जड चेतन स्थावर जंगम सृष्टी आहे. मी एकच अनेक रूपाने व्हावे.
एकोहम बहुस्याम प्रजायेय, छांदोग्य सहा दोन तीस असा संकल्प करतो आणि अंतिम मीच शिल्लक राहतो. शिष्यस्ते शेषसंज्ञ, श्रीमद भागवत दहा तीन पस्तीस. म्हणून मध्यातही सर्व काही मीच आहे. वासुदेव सर्वम सदसच्चाहमर्जुन. कारण जे तत्व आधी आणि अंती असते ते तत्व मध्यातही असणारच. मी सर्वांचे बीज आहे, माझ्याशिवाय कोणताही प्राणी नाही. भगवानच जगत रूपाने स्थित आहेत, कारण व्याप्य आणि व्यापक, सूक्ष्म आणि महान, सत आणि असत दोन्ही भगवानच आहेत. भगवान अनंत आहेत, म्हणून अनंत ब्रह्मांड त्यांच्या कोण्या एका अंशात स्थित आहेत. कृतज्ञ सर्व लोकेषु पूज्यो भवती सर्वदा. कृतज्ञ माणूस सदैव पूजनीय असतो. हा कृतज्ञचा खरा अर्थ आहे. अशा कृतज्ञ श्री विष्णूला नमस्कार असो. पाचशे तेहतीस. मेदिनी पतीही, पृथ्वीचा स्वामी. पृथ्वी मधु आणि कैटभ राक्षसांच्या मेदापासून म्हणजे मांसापासून झाली आहे. जेव्हा दुर्गा मातेने दोघांचा संस संहार केला तेव्हा त्यांच्या शरीरातून निघालेला मेद सूर्याच्या उष्णतेने वाळला, म्हणून तिचं एक नाव मेदिनी आहे. देवी भागवत. वराह कल्पात हिरण्याक्ष पृथ्वी चोरून सागरात नेत होता तेव्हा भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन हिरण्याक्षाचा वध करून रसातलातून पृथ्वी काढून समुद्रावर स्थापन केली. रसातलासी जाता पृथ्वी पाठीवर घेसी. दशावतारारती. तेव्हा ब्रह्माने विश्वनिर्मिती केली. पृथ्वीने मेदिनीने वराहाला पतिरूपात वरले. मेदिनीचे ते सुंदर रूप पाहून अनेक दिव्य वस्त्र वस वर्षे त्यांनी रथक्रीडा केली. त्यातून महातेजस्वी मंगळ ग्रहाचा जन्म झाला आहे. देवी भागवत. ब्रह्मवैवर्त पुराण अर्थात हे रूपक आहे. साक्षात परमात्म्याच्या संकल्पाने निर्माण झालेली प्रकृती, माया, पृथ्वी, मेदिनी ती प्रसवल्यावर सु मंगल सुजलाम सुफलाम होणारच, असे मेदिनीपती श्री विष्णू वंदनीय आहेत. पाचशे चौतीस. त्रिपदः, तीन पाय असलेला, तीन चरण, तीन मात्रा. हरिओम ओमित्येतदक्षरम इदं सर्वं तस्योपव्याख्यानं भूतं भवद्भिविशदिति सर्वम ओंकार एव यच्चान्यत्रिकालातीतं तदोप्यहंकार एव. मांडुक्य एक. हे सर्व ओम अक्षर आहे. त्याचं स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. जे पूर्वी होऊन गेले आहे, आता आहे आणि पुढेही असणार आहे ते सर्व खरोखर ओमकार आहे. आणि दुसरे जे त्रिकालातीत आहे ते सुद्धा ओमकारच आहे. ओम तस्य दिती निर्देशो ब्रह्मण स्त्रीवद स्मृतः. गीता दहा गीता सतरा तेवीस. ओम तत्सत असा तीन प्रकारचा परमात्म्याचा निर्देश आहे.
अर्थात परमात्म्याची तीन नावे आहेत. आत्मा अक्षरदृष्टीने ओंकार आहे आणि मात्रांच्या, पादांच्या आणि चरणांच्या दृष्टीने अ, उ, म रूप म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश, रुद्र हे सृष्टी स्थिती संहारक आहेत. ओंकार हाच परमात्मा आहे. ओम नमो जी आद्या ज्ञानेश्वरी. ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे गणपतीचे दोन पाय असून दुसरी उकार मात्रा हे त्याचे मोठे उदर पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. या तिन्ही मात्रा त्रिपद एकवटल्या म्हणजे त्यात संपूर्ण वेद एकवटला जातो. सृष्टीच्या पूर्वी सर्वप्रथम ओंकाराचे स्फुरण झाले व नंतर सात कोटी मंत्रांची उत्पत्ती झाली. अशा त्रिपद श्री विष्णूंच्या चरणी नतमस्तक होऊ. पाचशे पस्तीस. त्रिदशाध्यक्ष. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्थांचा साक्षी त्रिपद. नंतरचे वर्णन यात आहे. अ, उ, म अनुक्रमे अ म्हणजे जागृती, वैश्वानर, एकोणीस मुखे म्हणजे पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचप्राण आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार. विराट सप्तांगासह. ओम म्हणजे स्वप्न, उ म्हणजे तेजस, एकोणीस मुखे हिरण्यगर्भ, म म्हणजे सुषुप्ती, प्राज्ञ, ईश्वर. सर्वव्यापी असा विश्व प्रथम पाद जो बाह्य स्थूल विषय वस्तू जगत अनुभवतो. जागृती अभिमानी आत्मा तेजस द्वितीय पाद विषय वस्तूंचे आंतरिक जग जाणतो. स्वप्न अभिमानी आत्मा आणि प्राज्ञ तृतीय पाद केवळ जाणीव शक्तीची दास आहे. सुषुप्ती अभिमानी आत्मा. आत्म्याचे असे तीन प्रकार सांगितले, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. हे सर्व एकच आहेत, परंतु जाणीवेच्या तीन स्तरावर ते तीन प्रकारे ओळखले जातात. एक एव त्रिधा स्मृतः. आपल्यातील चैतन्य तत्व किंवा शुद्ध जाणीव तत्व हे एकच आणि तेच ते असते, परंतु भौतिक देहाशी तादात्म्य पाहून ते बाह्य विषय वस्तूकडे पाहते. जेव्हा त्याला बाह्य जगताबद्दल जाण असते तेव्हा त्या स्थितीला जागृतावस्था म्हणतात. आपल्यामधील ते जाणीव तत्व भौतिक देहापासून परावृत्त होऊन जेव्हा मन आणि बुद्धी याच्याशी तादात्म्य पावते तेव्हा ते बाह्य जगाशी खरोखरी संबंध अगर संदर्भ नसलेले असे स्वतःचे आणि मानसिक संस्कार यांचे स्वप्न पाहणारा स्वप्न अभिमानी आत्मा बनते. ती जाणीव शक्ती पुन्हा जड देहापासून आणि सूक्ष्म देहापासून पूर्णपणे परावृत्त होऊन स्वतः कारणकोशाशी तादात्म्य पावते आणि सुषुप्ती अभिमानी आत्मा बनते. आणि सुषुप्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तत्वज्ञानिक जाणीव व शक्तीची अवस्था अनुभवते. अशा रीतीने निरनिराळ्या तादात्म्यांमध्ये आपण आपल्यामध्ये जणू तीन अलग व्यक्तिमत्वे असल्याचे अनुभवतो. वस्तुतः बौद्धिकदृष्ट्या हे मान्य करण्यासारखे आहे की या तिन्हींच्या मागे सत्य तत्व, या तिन्हींच्याही मागे जीवनदायी घटक, तीन अनुभव क्षेत्राचे अनुशासन करणारे चैतन्य तत्व एकच एक व तीच अहम कल्पना आत्मतत्व चैतन्य पवित्र तत्व होय. मांडुक्य उपनिषदाचा हाच हेतू आहे. अशा त्रिदशाध्यक्ष परमात्मा श्री विष्णूंचे ध्यान करू. पाचशे छत्तीस. महाशृंग मत्स्यावतारात मोठे शिंग धारण करणारा. ब्राह्मणावाचा नैमित्तिक प्रलय झाला तेव्हा भूलोकातील सर्व लोक समुद्रात बुडाले होते. ब्रह्मदेवांना झोप येऊ लागली. त्याचवेळी त्यांच्या मुखातून वेद बाहेर पडले आणि त्यांच्याजवळ राहणाऱ्या हयग्रीव नावाच्या बलवान दैत्याने ते चोरले. सर्व शक्तिमान भगवान श्रीहरीचे दानवराज हयग्रीवाचे दुष्कृत्य जाणून जाणून घेतले म्हणून त्यांनी मत्स्यावतार धारण केला. सत्यव्रत नावाचा राजा फक्त पाणी पिऊन तपश्चर्या करीत होता. एके दिवशी नदीमध्ये पाण्याने तर्पण करीत असता त्याच्या ओंजळीतील पाण्यामध्ये एक लहानशी मासोळी आली आणि ती बघता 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 इतकी मोठी झाली की ती कशातही न मावेनाशी झाली. शेवटी ती समुद्रामध्ये नेऊन सोडायचे ठरलं आणि समुद्रामध्ये सोडल्यानंतर सुद्धा ती इतकी मोठी झाली की शेवटी राजाच्या लक्षात आले की हे कोणीतरी भगवंताचे रूप असणार. भगवान म्हणाले, सत्यव्रता, आजपासून सातव्या दिवशी भू भुव इत्यादी तिन्ही लोक जेव्हा प्रलय कालाच्या अथांग पाण्यात बुडू लागतील तेव्हा माझ्या प्रेरणेने तुझ्याजवळ एक मोठी नौका येईल. त्यावेळी तू सर्व प्राण्यांची सूक्ष्म शरीरे घेऊन सप्तर्षींसह त्या ना त्या नावेवर त्या नौकेवर चढावेस. तसेच सर्व प्रकारचे धान्य आणि लहान मोठी अन्य प्रकारची बीजे जवळ ठेवावीत. त्यावेळी अंधकारमय महासागरात ऋषींच्या दिव्य ज्योतींच्या साह्याने तू न भीता त्या मोठ्या नौकेत बसून विहार करावास. ती नाव प्रचंड वादळाने डगमगू लागेल तेव्हा मी याच रूपात तेथे येईन. त्यावेळी तू वासुकी नागाच्या दोराने ती नाव माझ्या शिंगाला बांध. ठरल्याप्रमाणे भगवंताच्या सांगण्यानुसार प्रलयकालीन मेघ समुद्र मर्यादा सोडून वाढत होते आणि पाहता पाहता पृथ्वी बुडू लागली. तेव्हा राजाला भगवंताच्या आज्ञेचे स्मरण झाले आणि नाव सुद्धा आलेली त्याला दिसली. तेव्हा तो धान्य आणि इतर बीजे घेऊन सप्तर्षींसह ती जाऊन बसला आणि सप्तर्षींनी राजाला भगवंताचे ध्यान करायला सांगितले. तेच आम्हाला आम्हाला संकटातून वाचून कल्याण करतील असे ठरल्यानुसार राजाने भगवंताचे ध्यान केले आणि त्यावेळी सोनुद्यातस्ततो राज्ञा प्रादुरासीन महार्णवे एकशंक एकशृंगधरो मत्स्यो है हैमोनियुत योजनः. भागवत आठ चोवीस चव्वेचाळीस. त्या विशाल समुद्रात सोन्याप्रमाणे शरीर असलेल्या चार लक्ष कोस लांबीचा एक शिंगाचा प्रचंड मासा प्रकट झाला. भगवंताच्या सांगण्यावरून ती नाव वासुकी नागाच्या दोरीने त्याच्या शिंगाला बांधली आणि प्रसन्नतेने राजा भगवंताची स्तुती करू लागला. तेव्हा मत्स्यरूपधारी पुरुषोत्तम भगवंताने प्रलयाच्या दिशेने समुद्रात विहार करीत असतानाच त्याला आत्मतत्वाचा उपदेश केला. भगवंतांनी राजर्षीला आपल्या स्वरूपाच्या संपूर्ण रहस्याचे वर्णन करीत असताना ज्ञान, भक्ती आणि कर्मयोगाने परिपूर्ण अशा दिव्य पुराणाचा उपदेश केला. त्याला मत्स्य पुराण असे म्हणतात. भगवंताच्या कृपेनच राजा सत्यव्रत ज्ञान आणि वै विज्ञानाने संपन्न होऊन या कल्पामध्ये वैवस्वत मनु झाला. भगवंता सदैव रक्षण करण्यासाठी विविध अवतार धारण करतात. तात्पर्य, संसारूपी अंधकाराने व्यापलेला या भवसागरातून तरुण जाण्यासाठी भगवंतच मत्स्य आणि नौका होतात. सृष्टी निर्माता ब्रह्मदेवही प्रलयरूपी अज्ञान निद्रेतून सुटत नाही, पण भगवंत सदैव दक्ष तत्पर असतात. म्हणून अशा महाशृंग श्री विष्णूंचे निरंतर स्मरण करू. पाचशे सदोतीस. कृतांतकृत, मृत्यूचाही अंत करणारा कृतांत काळ. कृत म्हणजे करता, करणारा, अंत म्हणजे शेवट, काळ. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृत्तो लोकान संहार्तुमिह प्रवृत्तः. गीता अकरा बत्तीस. मी संपूर्ण लोकांचा नाश करणारा विशाल काळ आहे आणि यावेळी मी या सर्व लोकांचा संहार करण्यासाठीच येथे आलो आहे. अमेवाक्षय कालो, गीता दहा तेहतीस. ज्या काळाचा कधी क्षय होत नाही, अर्थात जो कालातीत आहे आणि शेवटी अनादी अनंत रूप, तो काळ भगवानच आहे. सर्ग आणि प्रलयाची गणना सूर्यापासून होत असते, परंतु जेव्हा महाप्रलयात सूर्यही लीन होत असतो तेव्हा वेळेची गणना परमात्म्यापासून होते. म्हणून परमात्मा अक्षय काळ आहे. अक्षय काळ सर्वांना खाऊन टाकतो आणि स्वतः जसाच्या तसा राहतो, अर्थात त्याच्यात कधी कोणताही विकार होत नाही. त्याच अक्षय काळास येथे भगवंताने आपली विभूती मानली आहे. अक्षय काळाला आपले स्वरूप म्हटले आहे. महाप्रलयात ब्रह्मदेव लीन होतात. महासर्गाचा अर्थात ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा जितका काळ असतो तितकाच काळ महाप्रलयाचा असतो. म्हणून एवढ्या दीर्घकाळाची गणना अक्षय काळरूपी परमात्म्यापासून होत असते. म्हणूनच कोण सूत्रधार तो, त्याच्या आज्ञेशिवाय गवताचे पान, वाळूचा कण, वारा, अग्नी, पंचमहाभूते काहीही करू शकत नाहीत. ज्याची काळावरही म्हणजे समयावरही वेळावरही मृत्युदेवता यांच्यावर सत्ता आहे, अशा कृतांतकृत श्री विष्णूंचे स्मरण करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक सत्तर आणि नाम पाचशे सदोतीस संपन्न झाले. हरिओम.